नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत आहात ना मित्रांनो? आपण आलेलो आहोत आज khiladi gajanan यांच्या शेतामध्ये. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध khiladi gajanan हे इंस्टाग्रामवर प्रसिद्ध फेमस आहेत आणि त्यांची आज विशेष मुलाखत आपण gurukrupa marathi घेणार आहोत. हे आपण पाठीमागे बघत आहात, हे लिंबा झाड, हे विहीर, हे सगळं टाकी वगैरे, हे सगळं khiladi gajanan यांचं एक एंटरटेनमेंटचं साधन आहे. त्यांचं व्यायाम करण्याचं, योगासना करण्याचं, स्टंट करण्याचं एक साधन आहे. त्याला आपण एखादा जिमखाना म्हणू. आणि हा परिसर कसा आहे, काय नाही, खिलाडी यांना काय वाटतं, कसे फेमस झाले आणि त्यांना आता लोक कसे ओळखतात, इंस्टाग्राममधून काय काय फायदा आहे आणि स्टंट करताना मजा येते का, लोकांसाठी करतात, या सर्व प्रश्नांची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वेळेस आपण व्हिडिओच्या शेवटच्या क्षणाला आपण इंस्टाग्राम फेमस असलेले khiladi gajananचे 2-3 stunt सुद्धा बघणार आहोत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. जे आहे हे टाकी बांधलेली आहे, याच्यानंतर हे जे आहे ह्याच्यामध्ये आपण बॉक्सिंगसाठी वापर करतात khiladi gajanan. आणि हॅलो, ठीक आहे, ठीक आहे, मंडळी, आपण आता सध्या गजू भाऊ यांच्या शेतामध्ये आहेत, gajanan khiladi यांच्या शेतामध्ये आहेत आणि आखाडा संपूर्ण बघितलेला आहे आपण. आणि गजू भाऊला आता आपण प्रत्यक्ष भेटणार आहोत, कारण गजू भाऊचे जे काही आता त्यांचं म्हणणं आहे काय नाही, आपण थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी बघणार आहोत. नमस्कार गजू भाऊ.
नमस्कार मित्र, आपल्याला मराठी चॅनल गुरुकृपावाले भेटायसाठी आलेले आहेत मित्र, तरी पहिले त्याचा खूप खूप धन्यवाद.
गजू भाऊला जेव्हा आम्ही आता फाट्यावर भेटलो तर पहिली गोष्ट म्हणजे गजू भाऊला मी ओळखलंच नव्हतं, कारण कसं आहे गजू भाऊचं राहणीमान हे ते एकदम स्टँडर्ड लेवलचं. तर मी म्हटलं बा गजू भाऊ आता एकदम ह्याच्यामध्ये येताल भेटायला, पण एकदम जसे जसे आपण राहतो त्या पद्धतीमध्ये आले आणि त्यांना मी ओळखू शकलो नाही. पण नंतर त्यांना म्हटलं गजू भाऊ असं जर व्हिडिओ घेतला तर आपले जे तुमचे फॉलोअर्स आहेत, चाहते मंडळी आहेत, हे कोणी तुम्हाला ओळखणार नाही, तुम्ही तुमच्या ओरिजिनल रूपात या. तर तेव्हा त्यांनी <laughs> जे ओरिजिनल जे रूप होतं त्यांचं एंटरटेनमेंटचं, तर ते त्यांनी घेतलेले आणि त्यांची जे भावना आहेत, मनातल्या गोष्टी आहेत काय नाही, तर ते सर्व आता या ठिकाणी सांगणार. कारण खूप आता लोक असं म्हणतात की गजू भाऊ असं काय करतात, त्यांचं वय एवढं हे ते हे, आणि आता सोयरीकी इवाई जवाई यायच्या टाइमला हे अशा उड्या मारणं बरोबर आहे. आता तुम्हाला या ठिकाणी या अशा गोष्टीवर काय वाटतं तुम्ही गजू भाऊ, तुम्ही सांगा.
ते कसं असतंय, बरीच जण विचारतात, अरे खिलाडी भाऊ पहिले विचारतात की तुमचं वय काय आहे. आणि मी तो कलाकाराला काय वय माहीत नसते, काय नसतंय. त्याच्यात माझ्या मुलीचं लग्न झालं, लोक आश्चर्यचकित झाले, खिलाडी मुलगी बी आहे. <laughs> एक आहे का दोन हजार, मला तीन मुली होत्या, दोन लग्न झाले, एक झाली. तर काही म्हणतात की वय काही काही म्हणतात की खिलाडी तुमचं वय काय? मी म्हणतो बघ अंदाजे तुमच्या मनात काय असेल, कोणी म्हणते 25, कोणी म्हणते 26, कोणी म्हणते 28. तर खरं सांगतो मित्र, माझं वय आहे आता 46 चालू लागलं मला, 1979चा जन्म आहे माझा. तर त्याचं काय नसतं वय, म्हणजे मला पहिल्यापासून फिटनेस करायची, व्यायाम करायची सवय, शाळेमधून पहिल्यापासून मिलिटरी मॅन व्हायचं होतं, पण परिस्थितीमुळे आपण झालं नाही. पण म्हणलं आता आपण हेच मिलिटरी मॅन, अरे शेतकऱ्याचा पोरगा काय करू शकत नाही. माणसाच्या अंगात जर जिद्द असली तर माणूस काही बी करू शकतो, याचा काही विषय नसतंय. वय कलाकाराला वय नसतंय, मान नसतंय. तर मी आता एक दोन रील टाकली, खूप सपोर्ट भेटायला लागला. मग माझी सहनशक्ती वाढली बा, उत्सुकता, लोक प्रेम करायलेत, कुठे चाललो तर भेटायलेत, त्याच्यामुळे मी जास्त खुश झालो. काय म्हणतात बा तुम्हाला खिलाडी एवढं करून करायचं काय, करायचं काहीच नसतंय. मला आहे नाद, माझा नाद होतो, व्यायाम होते, तुमचं मनोरंजन होतं, यातच मला खुशी भेटते बस सर, बाकी काहीच नाही. <laughs>
<clears throat> मित्रांनो, विचार चांगले असले की आचार चांगले असतात. या वयामध्ये सुद्धा गजूभाऊला कोणतं व्यसन नाही. जे काही व्यसन आहे ते त्यांचं फक्त शेती, मेहनत. आज त्यांची किती एकर शेती गजूभाऊ तुम्हाला?
मला स्वतःची 5 एकर आहे.
5 एकर शेती करत करत आखाडा बनवला. आखाडामधूनच त्यांनी असं साहित्य जमा केलं ज्याच्यामधून त्यांचा व्यायाम होईल. व्यायाम करत करत त्यांनी इंस्टाग्राम अकाउंट तयार केलं आणि इंस्टाग्राम अकाउंटच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. पुणे असो, मुंबई असो, या साईडला सुद्धा त्यांचे चाहते आहेत. गेल्याबरोबर त्यांना भेटतात, ह्याच्यामध्येच त्यांना आनंद वाटतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आता मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी त्यांचे स्टंट जे दाखवणार आहेत ते स्टंट एवढे अवघड आहेत. आता एक लात मारली तर मला त्या टाकीचं वजन सुद्धा अजून झेपलं नाही. तुम्ही स्टार्टिंगला जो व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी लात मारली होती टाकीला, तर त्या टाकी पलीकडे गेल्याच्या तेव्हा असं वाटलं की बाबा आता येऊन धडकती काही. पण वय वर्ष 46 असताना सुद्धा ह्या वयामध्ये सुद्धा एवढे मोठे जबरदस्त स्टंट करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सदा काय
सदाभाऊ गुरुकुले,
सदाभाऊ गुरुकुले, सदा पैलवान जे आहेत नाशिकचे, त्यांच्या सुद्धा ज्या त्यांचे चाहते जे खूप काही कमेंट वगैरे करतात, त्यांची कुस्ती होऊन जाऊ द्या ह्याच्यावर, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? कारण त्यांच्यासोबत एक कुस्ती वगैरे ह्याचा तुम्ही एक व्हिडिओ केला होता, तर त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हा नाही आता ते कसं मला पहिले वाट लागलं बा सदाशिव भाऊ जरासे बोलतात तसा मी बोलत नाही. सदाभाऊ कसे एकदम कोणाला रिअलिटी बोलून दाखवतात, पण मी तसा बोलत नाही. सदाभाऊ मी मग भेटायला गेलो सिन्नरच्या इथे, ते नाशिकच्या पलीकड भेटायला गेलो. तो बी खूप चांगला माणूस आहे, शेतकरी माणूस आहे. भेटलो, त्याने खूप माझी सायसोय केली. तर काय जण म्हटलं खिलाडी भेटायला गेला म्हणजे आता कुस्तीच होणार का? अरे मग आम्ही मित्र आहे, मित्र हो, कुस्ती बिस्तीचा काय विषय नसतं, हे एक बोलायचं असतंय, तसं काय नाही. तो बी शेतकरी माणूस आहे, मी बी शेतकरी. त्यांनी मला बोलिलं होतं, मग भेटलो आम्ही, भेटलो मस्त जेवण खावण झालं, लगेच वापिस आलो. तर त्यांना भेटून मला एवढा आनंद झाला की खूपच मित्र हो, कुस्तीचा विषय नाही, आम्ही मित्र आहेत.
गजू, आम्हाला 2-3 स्टंट तर भेटायला बघायला भेटेल का नाही?
ठीक आहे, दाखवतो एक दोन स्टंट करून दाखवतो.
तुमचा बंधारा कुठे आहे काय नाही त्याच्यावर आम्ही नेहमी व्हिडिओ बघत असतो.
हा माझा बंधारा आहे ना सर, आहे.
पाठीमागचा हा बंधारा आहे.
हा हा बंधारा आहे. इथं मी स्टंट वगैरे करत असतो, मी खाली डान्स करतो. म्हणजे आता तर त्याच्यामध्ये आता पाणी नाही, पहिले खूप पाणी होतं, आता पाणी नाही, तरी मी स्टंटबाजी करतो. ती पाळू आहे 7-8 फूट उंची आहे.
मित्रांनो, काटे झाड आहेत, पूर्ण काटे झाड.
आजूबाजूला एकही असं हे लिंबाचं झाड सोडलं एक तर बाकी सगळे काट्याचे झाड आहेत. आणि या काटे झाडामधून थोडाही स्टंट वाकड तिकडे गेला आणि पडला तर सगळे फक्त अंगामध्ये फक्त माणसाच्या काटेच घुसू शकतात, बाकी तर काही नाही. पण एवढ्या ह्याच्यामध्ये सुद्धा जिद्द, प्रत्येक गोष्टीची जिद्द पाहिजे माणसाला. हा त्यांचा बंधारा आहे आणि या ठिकाणी बघू शकता आपण काटेरी झाडे आहेत पूर्ण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या साईडला खूप पाणी असते आणि
इथूनच आपण डान्स वगैरे असं एक पीक हे मारतो, त्या पाळीवर करून दाखवतो.
ह्या साईडला पाणी वगैरे खूप येते.
पहिले पाणी राहतं, आता पाणी नसलं तर.
मित्रांनो, आपण आता गजू भाऊ यांचे स्टंट बघणार आहोत, कारण हे जो बंधारा आहे आपण बंधारा आपण खूप वेळेस बघितलेला आहे आणि जवळपास मिलियन मिलियन मध्ये व्ह्यूज गेलेत त्याचे. तर ह्या बंधारापाशी आपण आता आलेलो आहोत. आणि काय करणार गजू भाऊ?
क्लिप मारून दाखवणार अशी एक.
उलटी दमाय मार.
हा, अशी हा, मारू का?
हा मार. हाच तो आवाज जे आपण व्हिडिओच्या शेवटी ऐकतो. <laughs> बॅक जम्प मारली होती काही क्लिप.
बॅक जंप अशी राहते. बॅक जंप मारतो तू खाली मार.
आणि हे तुम्ही चलता बघा ते असं हातावर,
हातावर चालता का? खाली दाखवतो का याच्यावर का?
ह्याच्यावर दमान दाखवा, चलतंय ना?
हो हो.
दमान दाखवा. बस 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 बस.
बस बॅक जंप मारून दाखवू का सर?
हो. गजूभाऊ आपल्याला आता सध्या बॅक जम्प मारून दाखवणार आहेत. स्टंटचा वापर केला आणि स्टंट करू करू ते महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाले. पुन्हा एकदा नवीन एक स्टंट बघू आता लगेच.
गाडीवर पुन्हा मारता येतो.
गाडीवर सुद्धा ना?
स्टंट मारना कोई खेल नहीं बच्चों का, तेल निकल जाता है अच्छे अच्छों का. अब देखो कैसा क्लिप मार के दिखाने वाला हूँ.
khiladi gajanan हे नाव कसं पडलं आपल्या इंस्टाग्राम आयडीचं?
ते म्हणजे कसं सर, मी पहिल्यापासून डान्स करतो, व्यायाम करतो, हा भलताच मला नाद आहे. मग ते जास्त खेळणाऱ्या माणसाला मला खिलाडी खिलाडी म्हणू लागले लागले पोरं. आणि तिथल्या इंस्टाग्रामवर रील टाकल्याच्या व्हायरल झाल्याच्या लगेच त्या खेळण्यामुळे आणि माझ्या नादामुळेच मला खिलाडी खिलाडी म्हणून राहिले.
तर हे जे वाईट कमेंटचं सेक्शन आहे आपलं, तर वाईट कमेंटचा काही फरक वगैरे पडतो का तुम्हाला?
नाही तर कमेंट म्हणजे आता बरेच जण पाठवतात कशा बी, मात्र कमेंट कसं आहे मी जास्त वाचतच नाही, त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही. आणि सहसा एखादा जर टाइम गोष्ट तर वाचतो, पण त्याच्यावर काही लक्ष देत नाही पहिली गोष्ट.
कमेंटवर लक्ष जास्त नसते, म्हणजे काही पण येवो, तुमचं ते कमेंट बॉक्स भरलेलंच असते, त्यामुळे तुम्ही ते जात बी नाही त्या गोष्टीमध्ये. बरोबर आहे. आता तुम्हाला या इंस्टाग्रामचा फायदा कसा असते की कोणी उद्घाटनासाठी, कोणी प्रमुख पाहुणे म्हणून, कोणी reelstar म्हणून, कोणी डान्सिंगसाठी काय अशा ऑफर वगैरे आले आहेत जेणेकरून आपल्या हिंगोली जिल्ह्याचं नाव तुम्ही मोठं होईल असं काही काम वगैरे, म्हणजे तुम्हाला काय वाटतंय?
नाही, मला एक असं वाटतं की बा आपल्या नादामुळे आपल्या जिल्ह्याचे बी नाव चांगलं व्हायला, आपल्या गावचे बी नाव व्हायले. बस मग कधी मध्ये कुठे मला बोलितात, कोणी दुकानच्या आडलं, कुठं पोरं मित्र बोलितात, तर मला बी चांगलं वाटतंय. बस व्हायले बुवा आपलं नाव जिल्ह्याचं व्हायले, गावचं व्हायले आणि माझं व्हायले, <laughs> याच्यातच खुश बस.
सगळ्यात आवडती आणि नावडती दोन गोष्टी असतात माणसाला. आवडती गोष्ट अशी असते की माणूस जी आवडती गोष्ट आहे त्याच्यासाठी जीव तोडून प्रयत्न करतो. मी आता जसं आलो तसं बघायलो ह्यांचे <laughs> हे पुन्हा बांधण्याची स्टाईल, शूजचे ॲक्शनचे बूट, ग्लोज असतात, टोपी, हे सगळं काही असं अफलातून आहे. जसं काय एखाद्या पिक्चरमध्ये एखादा मार्शल आर्टवाला जो कराटे फायटर असतो तसं त्यांचे एकदम साहित्य आहे. आणि इथं त्यांनी असं ठेवलेलं आहे. मला वाटतं तुम्ही जसं जसं टाइम भेटेल तसं व्हिडिओ करता वाटेल.
हा, जसा मला समजा वेळ सापडला शेतीमध्ये काम करून मन फ्रेश असलं की लगेच माझं सर्व साहित्य असते, लगेच कपडे घेतले की जसा वेळ भेटेल तसा मी रील टाकत असतो बस.
जसा वेळ भेटला तसं. चालतंय मित्रांनो, आपल्या आवडीचे इंस्टाग्राम ID असलेले khiladi gajanan यांची आपण आज मुलाखत घेतलेली. आपला व्हिडिओ कसा वाटला काय रे कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना लाईक करा, जेणेकरून आपल्या khiladi gajananची चांगली ओळख त्यांच्यापर्यंत जाईल. कारण खूप मेहनती 7-8 एकर शेतीचे मालक आहेत आणि दुसरी गोष्ट म्हणजे काम करत करत व्हिडिओ बनवतात. ही गोष्ट मला खूप चांगली वाटली. कारण इथं आल्यानंतर मला वाटलं निव्वळ व्हिडिओज बनवतात काय की, पण हे सगळं सेटअप फक्त टाईमपाससाठी काम करू आले, काहीतरी टाईमपास व्हावून व्हिडिओ बनवला, टाकून दिला, पुन्हा ते कमेंट बी वाचत आहेत. धन्यवाद, आपल्याला भेटून आनंद झाला.
मला बी सर तुम्ही आली भेटून खूप खूप आनंद झाला.
धन्यवाद.